पाच दिवसापूर्वी आपण ड्रोनचा एक व्हिडिओ शूट केला होता. तुम्ही तो video Dharashiv two point O या इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप प्लॅटफॉर्मवरती बघितला असेल. त्यामध्ये आपण जिजाऊ चौक बार्शी नाकापासून अ, भोसले हायस्कूल, लेडीज क्लब तसेच हनुमान चौकापर्यंत असणाऱ्या रस्त्याची दुर्दशा दाखवली होती. अखेर त्या रस्त्याच्या कामाला आता सु- सुरुवात झालेली आहे. एकंदरीत आपण काढलेला व्हिडिओ हा लोकांना आवडला आणि लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, त्यामुळे या व्हिडिओ रस्त्याचं काम हे सुरू झालेलं आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की हनुमान चौकापासून तो रस्ता जिजाऊ चौकापर्यंत जाणारा रस्ता, या रस्त्याचं चौपदरीकरणाचं काम सध्या सुरू आहे. ग्राउंड लेवलिंग व अर्थिंगचं काम सुरू आहे. या ड्रोन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुम्ही बघू शकता की भविष्यामध्ये या ठिकाणी या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर हा रस्ता कसा असेल. या रस्त्यासाठी अ, तुळजापूरचे आमदार, भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील तसेच धाराशिव नगरीचे माजी नगराध्यक्ष अमित शिंदे यांनी पुढाकार घेतला आणि या रस्त्याचं काम त्यांनी सुरू केलं. मागील दोन दिवसापासून या रस्त्याचं काम सुरू आहे. मध्यंतरी रस्त्याचं काम चालू होणार होतं, परंतु पाऊस असल्यामुळे या रस्त्याच्या कामाला थोडासा विलंब झाला आणि आता तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकताय की या रस्त्याचं काम हे अत्यंत वेगामध्ये सुरू आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये या रस्त्याचं काम हे पूर्णत्वास जाईल आणि नागरिकांना याचा दिलासा मिळेल, कारण या रस्त्यावरून प्रवास करणारे अनेक नागरिक व अनेक विद्यार्थी असतात. त्यांच्या गाडीला अपघात इथं बराच वेळा अपघात झालेला आहे. रस्त्यामध्ये रस्त्यातील असणाऱ्या खड्ड्यामध्ये दुचाकी आदळण्याचं प्रमाणही या ठिकाणी होत होतं. दुचाकी घसरतही होती आणि त्यानंतर गाडीला मेंटेनन्स देखील करावा लागत होता. तर आता ह्या रस्त्याचं काम सुरू झाल्यामुळे येथील परिसरातील नागरिकांना याचा सुखद धक्का मिळालेला आहे आणि हे काम असंच पुढे अ, जोरदार पद्धतीने चालू राहणार असल्याचं गुत्तेदारांनी सांगितलेलं आहे व लोकप्रतिनिधी सुद्धा या कामाकडे लक्ष देऊन आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये या भागातील रस्त्यांचं चित्र हे नक्कीच बदलणार आहे. तर तुम्ही हा video Dharashiv two point O या फेसबुक, इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मवरती पाहत आहात. तुम्हाला जर धाराशिव जिल्ह्यातील सर्व घडामोडी तुमच्या मोबाईलवरती पाहायच्या असतील, ते सुद्धा मोफत, तर आजच आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा.